सोन सकाळी गात भूपाळी ही पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधून हासतो उभा किनारा. दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी. परी अचानक.
मालेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 11 कलेक्टरपट्टा निसर्गनगर येथे हळदी कुंकू सोहळा संपन्न. हजारोंच्या संख्येने कार्यक्रमासाठी माता भगिनींची उपस्थिती. मालेगाव. मालेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 11 व परिसरातील माता भगिनींसाठी माजी नगरसेविका तथा माजी प्रभाग सभापती प्रभाग क्रमांक 11 सौ कल्पना विनोद वाघ यांच्या वतीने हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रसंगी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या पत्नी सौ अनितामाई भुसे यांच्यासह हजारोंच्या संख्येने परिसरातील सर्व माता भगिनी उपस्थित राहून त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. सदर कार्यक्रमास सर्व माता भगिनींना स्नेहभेट व अल्पोपहार देण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेविका सौ कल्पनाताई विनोद वाघ यांनी प्रभागातील मंजूर कामांची माहिती देत येणाऱ्या काळात पालकमंत्री दादाजी भुसे यांनी मंजूर केलेल्या 500 कोटी रुपयांच्या भुयारी गटारींचे काम लवकरच सुरू होणार असल्याचे सांगितले. सदर प्रभागातील विविध विकास कामे मार्गी लागणार असल्याने प्रभागातील माता भगिनींनी देखील आनंद व्यक्त केला.